असं म्हणलं जातं, भगवद्गीता जेवढी पुण्य आणि पवित्र आहे ना आपल्यासाठी, तेवढीच मराठा साम्राज्याची भगवद्गीता म्हणून जर कोणाकडे पाहायचं असेल तर ते पाहावं लागतं आज्ञापत्रांकडे. त्यामुळं पुन्हा एकदा एकदा जोरदार टाळ्या आणि त्यांना मनोमन स्मरण करा रामचंद्रपंत अमात्य यांना. हे का सांगावं लागतंय, दुर्दैव असं आहेत ना, बरेच आज्ञापत्र माहिती आहेत, पण ते आज्ञापत्र कुणी लिहिली, का लिहिली, त्याच्या पाठीमागचं कारण काय हे कोणी समजून घेत नाही. तर रामचंद्रपंत अमात्य कधीही लक्षात घ्या, थोडंसं नेटवर गेलात पुढं, त्यानंतर तुम्ही जाणून घ्या की हे व्यक्तिमत्व काय होतं, कसं होतं. आणि बघा, तेही व्यक्तिमत्व आज 1716च्या दरम्यान आज ते निधन पावले, पण ते आज्ञापत्र मृत्यूच्या पूर्वी 1-1.5 वर्षच लिहून ठेवले त्यांनी. आणि त्यामुळं आज आपल्याला महाराज खूप चांगल्या प्रकारे समजतात बरं. आणि हा विषय आहे म्हणून आज्ञापत्राचं मी बोललो. नेक्स्ट सर, हे समाजकारण मी तुम्हाला म्हणलं महाराजांनी काय केलं 26 वर्षात, तर हे समाजकारण, समाजकारणामध्ये काय येतं की सर्व काळ अत्यंत सावध असावे. प्रत्येक तरुणाला, प्रत्येक नेतृत्वाला महाराजांनी आहे ना एक संदेश दिलेला आहे. त्यातला एक एक अर्थ जरी समजून घेतला ना, तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे, लक्षात घ्या. कारण असं म्हणलं जातं ना, ज्ञानोबा माऊली म्हणतात की मंथुनी नवनीता ऐसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडू मार्ग. हरिपाठातली ओवी आहे, काय आहे त्याच्यामध्ये की मंथुनी नवनीता, आम्ही भरपूर ताक घुसळलंय आणि लोणी तुमच्या पुढे ठेवलंय, तुमचं काम आहे फक्त ते चाखायचं, बाकी काय करू नको, नवीन उद्योग करायला जाऊ नको. तसा प्रकारे हा की आता सगळं करून ठेवलंय, फक्त वापर कर त्याचा. आणि ते केलंय की सर्व काळ अत्यंत सावध असावे. कशासाठी? ज्यांना लिडरशिप करायचे त्यांनी लक्षात ठेवायचं, किंवा जे लीडर आहेत त्यांनी लक्षात ठेवायचं. सर्व काळ अत्यंत सावध असावे म्हणजे काय, माझ्यावर जे मी कृत्य करतोय, मी जे वावरतोय, जे मला भविष्यात करायचंय, त्यासाठी आधी मी स्वतः सावध राहिलं पाहिजे. आलं का लक्षात? अलर्टनेस ज्याला म्हणतात, अलर्टनेस माझ्यात असला पाहिजे. कारण माझ्याकडे मी एकटा नाहीये. जसं शिवाजी महाराजांबद्दल बोललं जातं, लाख मेलं तरी चालतील राज, लाखाचा पोशिंदा जागला पाहिजे. लाखाचा पोशिंदा म्हणजे काय, माझ्यावर माझं कुटुंब नाही आता, लाख लोक माझ्यावर डिपेंड आहेत. तसं तुम्ही कंपनीचे जेव्हा मालक असाल किंवा भविष्यामध्ये तुम्ही खूप मोठे असाल, अशा युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही काम करसाल, त्यावेळेस लक्षात ठेवायचं की तुमच्यावर खूप सारे डिपेंड आहेत, तुमच्या पाठीमागे खूप सारे कामं करणार आहेत. त्यामुळं आपण कुठं वागतोय, कुठं बोलतोय, कुठं बसतोय, काय खातोय, कोणासोबत वावरतोय, हे खूप महत्त्वाचं आहे. ब्रँड असा होत नसतो बरं. असं म्हणलं जातं, don't tell me who are you, just tell me your company, then I told who are you. हे लक्षात घ्या, तुम्ही कुणाच्या सोबत राहताय हे खूप महत्त्वाचं आहे. तुकोबारायांच्या भाषेत सांगायचं की मन काय तुकोबाराय सांगतात येत आपल्याला तिथे खूप सुंदर वाक्य तिथं की बैसता संतांच्या सांगती कळो तिथे कमळापती, बैसता चोरांच्या सांगती चिंदी पाहुनी या मन धावे. म्हणजे तुम्ही जर चांगल्या लोकांच्यात बसला तर भगवान कळतील तुम्हाला, नाहीतर तुम्हाला चिंदी पडली तरी ती चोरीशी वाटेल. हे खूप महत्त्वाचं आहे, अत्यंत सावध राहणं गरजेचं आहे. ह्याच्यावर खूप जबरदस्त बोलता येईल. नेक्स्ट, व्यसनात गुंतू नये. हे लोकांना कळत नाही हो आजकाल.
लोक आहेत ना, आजकाल फॅशन झाली आहे, फॅशन झाली आहे. मग ते सिगरेट बिगरेट आहे ना, आता पोरं तर सोडा, पोरी पण वाढायला लागलेत. हे पानटपरी मागं जातात ते मस्त मध्ये बॉयफ्रेंड एक आणि गर्लफ्रेंड दोघं जण मिळून एकच सिगरेट ओढतात. आमच्या वेळेस आम्ही एका कपात दोघं चहा प्यायचो. आता व्याख्या बदलली, आता एका सिगरेटमध्ये दोघं पितात. आम्ही म्हणलं हा काय प्रकार आहे बाबांनो? अरे व्यसनांपासून दूर राहणं का गरजेचं? शिवाजी महाराज सांगतात ते की हे का गरजेचं आहे की बुद्धी भ्रष्ट करणारे आणि पत्नीच्या मंगळसूत्राला हात घालणारे, भान हिरावून घेणारे असलं कुठलंही व्यसन तुम्ही केलं नाही पाहिजे. हे जर केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये असं म्हणलं जातं, ओढोनी तंबाखू काढीले जो धूर, बुडिले ते घर तिन्ही पापे. तुमचं बुडणारच आहे. तुम्ही किती कर्तृत्वान आहात, काय आहात, हे सगळं ना एक ना एक दिवशी बुडणार आहे. का तर तुम्ही त्या व्यसनांच्या आहारी जाणार आहे. त्या स्टेप्स खूप महत्त्वाच्या असतात. पहिली फॅशन म्हणून करतो, नंतर ॲडिक्शन म्हणून होतं, नंतर त्याच्यावर डिपेंडन्सी येते आपले. हे खूप वेगळे विषय आहेत, बोलण्यासारखे आहेत, पण थोडं समजून घ्याल. मला माहिती आहे तुम्ही हुशार आहात, kolhapur चे लोक आहात आणि ते जास्त पाहता येईल. सेवकांसमोर वर्तणूक, स्पेशली जे मोठ्या लेवलला काम करतात ना त्यांच्यासाठी ही खूप गरजेची गोष्ट आहे की आपण ज्या क्षेत्रात काम करतो, आजूबाजूला जी लोकं वावरत असतात ना त्या लोकांसमोर तुमची वागणूक कशी पाहिजे, वावरणं कसं पाहिजे, बोलणं कसं पाहिजे त्या सगळ्या गोष्टींमध्ये, की हा कामगार किंवा हा सेवक आज आपल्याकडे आहे, उद्या आपल्याकडे राहील माहीत नाही, मग त्याला तुम्ही किती गुपित सांगणार? ते आर्थिक असेल, कौटुंबिक असेल, भावनिक असेल, त्याच्यासोबत फारशी चर्चा ते गोष्टी करायची नसते, कारण आपण नेते आहोत, आपल्या अडचणी आपल्याकडे आहेत आणि तो काय आपल्याकडे आयुष्यभर काय बॉन्ड घेऊन आलेला नाही आहे की मी तुमच्याकडे राहणार आहे. तो आज जाऊन उद्या दुसरीकडे जाणार आहे, दुसरीकडे जाऊन तो चाड्या चाड्या चपाट्या करणार आहे आणि तोच पुढे जाऊन आपला मोठा दुश्मन घडणार आहे. आलं लक्षात? असं म्हणतात ना, सक्का मित्र पक्का वैरी, तसला प्रकार होणार तो. त्यामुळेच काय सेवकांसमोर जे असेल ती वर्तणूक अतिशय सभ्य आणि शांत ठेवायची. जे काय प्रश्न आहेत कामापुरतं त्याच्याशी बोला, जेवढ्या त्याच्या कुटुंबाच्या काय अडचणी असतील त्याच्यापुरतं बोला, पण अनेक आपले कुठले गुपित सिक्रेट्स कुणाला सांगू नका. शिवाजी महाराजांचं हे कार्य बघा त्या काळात लिहून ठेवलंय रामचंद्रपंत अमात्यांनी की महाराज कसे होते, सेवकांसमोर वागणूक त्यांची कशी होती, मनात काय चाललंय कुणाला कळून देत होते महाराज, म्हणून महाराज कधी कुणाला सापडले नाहीत. 350 वर्ष होऊन गेले ते सुरतवरनं आपलं आग्र्यावरनं कुठल्या रस्त्याने सुटून आले हेच अजून माहिती नाही कुणाला. 350 वर्ष झाले शोधतात येत अजून लोक. हे महाराजांचं नेचर होतं की करायचं एक, दाखवायचं दुसरं, असं असतं. कोणी एक चाकर जामिनाविरहित न ठेवावा. आता हे तुमच्या अभ्यासाचे विषय आहेत बरं का, तुम्ही आता नेतृत्व करणार आहात, भविष्य काळामध्ये तुम्ही लीडर होणार आहात, हे खूप गरजेचे आहेत आपल्यासाठी लक्षात ठेवायचं की कोणी एक चाकर जामिनाविरहित न ठेवायचा अर्थ काय आहे महाराजांनी सांगितलंय की कुणावरही डायरेक्ट विश्वास ठेवू नका. मला हे साम्राज्य उभं करायचं, स्वराज्य उभं करायचं, माझा एक एक मावळा आहे ना आज 100 लोकांच्या पेक्षा भारी असला पाहिजे. तो आहे ना मुंडकं उडलं तरी लढत बसतोय. असं म्हणलं जातं ना की घोरपडीला दोर लावणी, पहाड दुर्गट चढलेले, तुटून पडता मस्तक खाली, धुंद धडाने लढलेले, बाप असे कळी काळ आमचा कीर्त गाजली दिगंतरी, रणफंदीची जाता आमची, कोण आम्हा भयभीत करी, कोण आम्हा भयभीत करी. असा एक एक मावळा, एक एक मावळा. बिंदास टाळ्या वाजवा, तुम्ही थांबू नका, झोप जाईल.
माझ्यासाठी नाही, सगळ्या सगळ्या आहेत ना महाराजांसाठी वाजवायच्यात. मी जे सांगेल ना की लगेच महाराजांकडे पाहायचंय, परत इकडं पाहायचंय आणि नंतर स्वतःकडे पाहायचंय, ज्याला इन्साइट्स म्हणतात, आत्मडोकवणे. मी किती तेवढं कुठे आहे मी, हे लक्षात घ्या. कोणी एक चाकर जामिनाविरहित न ठेवावा. ज्या माणसावर विश्वास ठेवायचा आहे किंवा जो माणूस कामाला आपल्याकडे येणार आहे तो माणसाचा जामीन कोण आहे, तो जामीन तरी तेवढा लायकीचा आहे का, नाही तर हा पण जायचा आणि तो पण जायचा, अशी विदेशी होतात बऱ्याच ठिकाणी. तर हे गोष्टी असतात या व्यवहारातनं समजतील तुम्हाला. पण कुणावर डायरेक्ट विश्वास न ठेवता तो कुणाकडनं आलाय, रेफरन्सने आलाय, तो रेफरन्स आहे का, व्यवस्थित आहे का, येणाऱ्या काळामध्ये हे लक्षात तुम्हाला ठेवायचं. नेक्स्ट सर, हे राजधर्म पालन. आता मी समाजकारण सांगितलं, आता राजधर्म पालन सांगतो. राजधर्म पालन हे शिवाजी महाराजांची अस्सल पत्र आजही उपलब्ध आहेत. ही आज्ञापत्रातली नसून शिवाजी महाराजांनी स्वतः लिहिलेली ती पत्र अनेक ठिकाणी आढळतात. यातलं पत्र आणलंय मी की शेकोटी वात दिवा विजवून झोपावे. त्याचा कार्यकाळ काय आहे बघा, इसवी सन 9 मे 1674. हा कुठला कार्यकाळ आहे कोण सांगू शकेल? 9 मे 1674 राज्याभिषेक. ताईंसाठी डोळ्यात जोरात टाळ्या, जोरात टाळ्या. हा अभ्यास आहे बघा, कार्यकाळाचा अभ्यास होणं गरजेचं आहे की केव्हा लिहिले शिवाजी महाराजांनी 9 मे आणि राज्याभिषेक कधी झालाय? 6 जूनला, म्हणजे एक महिनाभर अगोदर महाराज लिहितात येत. त्यांचं लक्ष कुठे? चिपळूणच्या दळवटणे, कोकणातलं शेवटचं गाव आहे ते, तिथे त्यांचं महाराजांचं लक्ष आहे. मी रायगडावर बसलोय पण माझं लक्ष कुठे आहे? डायरेक्ट कोकणामध्ये, की माझं कसं चाललं असेल तिकडं, माझं सिंहासन कसं बनवायचंय, मला काय करायचंय, ढोल ताशे वाजवायचेत का, इकडं कीर्तनकार ठेवू, ह्याच्यात नाही अडकले ते. त्यांचं लक्ष कुठे? माझी छावणी कुठं पडली आहे आणि तिथं काय काम चाललं असेल, तिथं किती जपलं पाहिजे माझं. हे बघा नेतृत्व कसं असतं ते, एका वेळेस किती ठिकाणी तिथं लक्ष ठेवायचं असतं, कुठं आपल्याला जास्तीत जास्त लक्ष ठेवावं लागेल, हे काम करणं गरजेचं आहे. आपलं काय होतं, आपण घराच्या बाहेर पडलो ना, आईकडं कधी फोन करत नाही, बापाला कधी फोन करत नाही, SMS करत नाही. त्याचा फोन आल्या म्हणतो हा येतो ना राव, काय 4 वेळा फोन करतो. अरे बाबा तुझी काळजी म्हणून करतात ना, तू अजून तेवढा लायकीचा नाही झाला, अजून तुला तेवढंच कळत नाही म्हणून तुला आम्ही फोन करतो. हे लक्षात ठेवायचं. आपण तेवढंच घेतलं तरी बस झालं. तर शेकोटी वात दिवा विजून झोपावे. त्यावेळेस आपली छावणी तिथे पडली होती आणि त्या छावणीमध्ये अनेक लोकं होती. शिवाजी महाराजांनी एप्रिल महिन्यामध्ये त्यांना सगळं अन्नधान्य वाटून दिलं होतं की बाबा घोडदळाला एवढं, पायदळाला इथं एवढं, तुम्हाला किती साधन लागेल, कसं लागेल, शस्त्र किती, अन्नधान्य किती लागेल. आणि नंतर शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की बरंच अन्नधान्य यांनी आधीच संपवलेलं आहे. तर त्यावेळी शिवाजी महाराजांचे पत्र लिहिलंय ना की ते खतरनाक लिहिलेले की मी जो दानागोटा तुम्हाला दिलेला आहे तुम्ही असाच येडावाकडा वापरसाल आणि तुम्ही संपून टाकसाल सगळं, आणि नंतर तुम्ही उपासमारी करायला लागसाल. उपासमारी केल्यानंतर तुमच्याकडं काय होईल की तुम्ही आजूबाजूला जासाल, गावागावामध्ये जासाल आणि गावामध्ये गेल्यानंतर तुम्ही बळजुबरीने करसाल, धान्य त्यांच्याकडनं आणसाल, आज तिथले तुमचे चारा त्यांचा उचलून घेऊन येसाल, त्यांच्यावर बळजुबरी करसाल आणि नंतर रयतेला वाटेल अरे याच्यापेक्षा मोगला चांगले होते ना, हे तर आमचेच म्हणून आम्हालाच लुटायला लागलेले आहेत. मग ते शिवाजी महाराज सांगितलं तसं काही करू नका आणि एक काम करा, झोपताना शेकोटी वात दिवा विझवून झोपावे. म्हणजे एक वडील आपल्याला सांगत असतात किंवा आई सांगत असते ना लेकराला आपल्या की कसं वागलं पाहिजे, तसं शिवाजी महाराज रयतेला सांगतात ते की का तर एखाद्या रात्रीमध्ये एखादा उंदीर येईल, ती तहानेने तो व्याकुळ असेल, ती वात तो घेईल आणि तो सैरावैरा पळेल, एका गंजीत घुसेल आणि त्या गंजीत घुसल्यानंतर, गंज माहिती आहे ना तुम्हाला, ती गंज पेट घेईल आणि ती गंज पेट घेतल्यानंतर सगळा दानागोटा जळून जाईल, पागा जळून जाईल, असे घोडे मरतील. आणि हे सगळं कशामुळे होईल तर एखाद्या छोट्याशा त्या वातेमुळं. त्यामुळं तुम्हाला काम काय करायचंय की ती वात पहिल्यांदा विझवून झोपायचंय. म्हणजे सारख्यात काय की मोठं गोष्ट छोटी डोंगरा एवढी ज्याला म्हणलं जातं, मोठा पुढे जाऊन आपल्याला प्रॉब्लेम होणार आहे, त्याच्या आधीच आपण तिथं सावध राहायला पाहिजे. त्याला बोललं जातं अलर्टनेस. मी म्हणले तुम्हाला. पुढचं आहे रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नये. 1676चं ते पत्र आहे राज्याभिषेक झाल्यानंतर. हे एवढं जबरदस्त आहे ना, मी नाही नेहमी सांगतो हे वाक्य आहे ना, मामलेदार कचेरीच्या बाहेर लिहिलं पाहिजे मोठ्या अक्षरात की रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नये. आता भाजी गायब पण माणूस सगळेच गायब करतात. हा भ्रष्टाचाराच्या आणि अराजकतेच्या पार्श्वभूमीवर हे वाक्य 100 ग्रंथांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नये, लक्षात घ्या. ही रयत माझी आहे हे लक्षात घ्या. ही रयतेच्या एका भाजीच्या देठाला जरी तुम्ही हात लावला ना तर साहेब तुमच्यावर नाराज होतील आणि मग त्याच्यानंतर जो काय तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जो त्रास सहन करावा लागेल, दंड सहन करावा लागेल, शिक्षा सहन करावा लागेल, ह्याचे जबाबदार तुम्ही तुमचे असाल. हे महाराजांचे शब्द आहेत हो की रयतेला किती जपावं एखाद्या माणसाने, म्हणून ते जाणता राजा आहेत. एकदा जोरदार टाळ्या आमच्या राजांसाठी पुन्हा एकदा सगळ्यांना. सेवकाधीन होऊन राहू नये हा कार्यकाळ आहे बघा. आत्ताच्या बऱ्याच लोकांचा इन्स्टिट्यूट असतील, कंपन्या असतील, हा प्रॉब्लेम आहे. एखादं काम त्याला दिलं ना की त्याच्यावर डिपेंड राहतात. हे तू कधी करणार होतास, तू केलंच नाही का अजून? अरे हो, तो करेल तेव्हा करेल, पण सेवकाधीन होऊन राहू नये. सेवकाधीन काम त्यांना दिलंच पाहिजे, त्यांच्यावर विश्वास एका ट्रस्ट का ठेवलाच पाहिजे, पण डिपेंडन्सी नको त्याच्यावर. त्यांनी नाही केलं ना त्या वेळेत तर मला मला तिथे काम करावं लागणार आहे आणि ते काम पूर्णत्वाकडे न्यावं लागणार आहे. विनाकारण त्याच्यावर जर डिपेंड राहिलो ना तर त्याचंही काम तो करणार नाही, आपलंही काम खोळंबून राहतं. आणि आपल्याला जर का आपल्याला ब्रँड बनायचं आहे, कंपनी पुढे न्यायची, आपल्याला पुढे जायचं असेल तर कधीही कुणावर डिपेंड राहू नका. कुणी नोट्स दिल्या नाही दिल्या ते नंतरची गोष्ट आहे. माझं मला शोधावं लागेल, नवीन पर्याय मला शोधावे लागतील, हे खूप महत्त्वाचं आहे. सेवकाधन किती राहावं ह्याचं एक उदाहरण महाराजांनी तिथं दिलेलं आहे की तुम्ही नाही केलं तरी मला ते करावं लागणार आहे आणि तुमचा पर्याय मी लगेच शोधणार आहे. हे महाराजांची जरब आहे तिथं जबरदस्त. तुला वेळेत काम दिलं ना तर ते वेळेतच झालं पाहिजे, पण तुझ्यावर डिपेंडन्सी माझी नाही आहे, मी ते काम करू शकतो. शाहिस्ते खानाला स्वतः घुसलेत, अफजल खानाकडं स्वतः घुसलेत, सेवकांना पाठवलं नाही त्यांनी. आणि त्यांना माहिती होतं आधी मला सिद्ध करावं लागेल, मला पायवाटा निर्माण करावे लागतील आणि माझ्या पाठीमागे ती लोक येणार आहेत. त्यांना जेव्हा कळेल की असं काम करायचं असतं, त्यावेळी त्यांचं स्फुल्लिंग पेटेल आणि पुढच्या काळामध्ये ते आपल्याप्रमाणे काम करू शकतील. तर हे महाराजांनी दाखवून ठेवले सेवकाधीन. पुढं सर झालं अर्थकारण. हे अर्थकारण मी जे मग तुम्हाला बोललं ना आयुष्यामध्ये, बाबांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज कुठंच पळून जाणार नाहीत, गड किल्ले कुठे पळून जाणार नाहीयेत, maharastra कुठं पळून जाणार नाहीये, पण काळ पुढं सरकतोय हे लक्षात ठेवा. आता तुमच्या पुढे ना अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब, इंग्रज अशी मोठी संकटं नाही आहेत मित्रांनो. आता तुम्हाला कोणी गोळ्या घालणार नाहीये किंवा तुमचं कोणी घरदार लुटायला येणार नाहीये. आता तुमच्या पुढे सगळ्यात मोठे बॅरेक्स काय आहेत, दुश्मन काय आहेत, काय की माझं करिअर मला कसं चांगलं उंचवता येईल आणि माझ्या घराचं अर्थकारण कसं चांगलं करता येईल हे लक्षात ठेवा. आधी अर्थकारण करा, नंतर भरपूर समाजकारण करू आपण. नाही तर आता मी चाललोय गड साफ करायला चाललोय, उद्या कुठं चाललाय तर बाबा तिकडं झेंडे लावायला चाललोय, इकडं कुठं चाललाय ते ह्याचा झेंडा मिरवायला चाललोय, काही गरज नाही बाबा. आधी घरातलं बघ. आमच्याकडे बरेच आहेत कार्यकर्ते असे, हे मोठे मोठे फ्लेक्स 30 फूट 40 फूट एकदम, हे शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा अध्यक्ष Rahul Nalawade rayaba हे ते खाली लिहिणार, आणि नंतर ती शिवजयंती संपली की ते फ्लेक्स काढायचा आणि गळतंय घर त्याच्यावर नेऊन टाकायचा. तो महाराज जर खाली येतील पहिले तर उलट्या भाल्यानी आपल्यालाच फटकवतील. अरे बाबा असा मावळा नको मला, आधी तू अर्थकारण सांभाळ, घर मजबूत कर, स्वतः चांगला हो, नंतर माझं काम कर, तुझ्यापासून माझं काही काम राहिलं नाहीये. हे अर्थकारण खूप गरजेचं असतं. एक सुंदर वाक्य आहे त्याच्यासाठी. शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाला ज्यावेळेस तो बसला होता लाल महालामध्ये 1664ला, त्यावेळेस शिवाजी महाराजांचं एक वाक्य आहे. त्यांनी राजगडावर अशी सभा भरवलेली आहे आणि त्या सभेत ते सगळ्या आपल्या मंत्र्यांना समजून सांगतात ते की आपलं अर्थकारण सध्याला बंद पडलेलं आहे. अर्थकारण कारण औरंगजेबाने सगळीच्या सगळीकडनं पूर्ण, सॉरी शाहिस्ते खानाने पूर्ण काबीज केलेलं आहे. पुण्याचा असेल किंवा बारा मावळामध्ये त्यांचे चौकी पहारे लावलेले आहेत आणि ह्या गोष्टी आहेत, त्यामुळे अर्थकारण थांबले. पण अर्थकारण किती गरजेचं आहे हे त्यांना समजून सांगताना महाराज सांगतायत, कुलम शीलम वयोविद्या पौरुषोत्तम सत्यवादित्व गुणनताच्च गांभीर्य मतार्थ देव प्रजाहितम. कुल शील वय विद्या पौरुषोत्तम सत्यवादित्व गुणत्व गांभीर्यत्व हे केवळ पैशाने प्राप्त होत असते. ज्याला मोठं राज्य उभं करायचंय त्याला सैन्यबळाची गरज आहे, ज्याला सैन्यबळाची गरज आहे त्याला अर्थबळाची गरज असते. अर्थहीन माणूस जिवंत असून नसल्यासारखा असतो, त्याच्या शब्दाला फारसी कोणी किंमत देत नाही. तो आपला देव देश धर्म याचं रक्षण करण्यासाठी दुबळा ठरतो आणि हे आपल्याला करून द्यायचं नाहीये. म्हणून ज्याप्रमाणे पृथ्वीराजाने, पृथ्वीराजा म्हणजे कोण? तर पृथ्वीराजा म्हणजे ज्यांनी पृथ्वी जिंकली होती अख्खी आणि सगळा एकत्रित जमवलं होतं सगळीकडनं महसूल, तसा ज्याप्रमाणे पृथ्वीराजाने पृथ्वी पिळून दूध काढले, तद्वत हा शिवाजी राजा सर्व प्रांतातील पैसा ह्या स्वराज्यात आणेल आणि ह्या स्वराज्याचं सुराज्य बनवेल, सुराज्य बनवेल. हे महाराजांचे शब्द आहेत.